अवैध वाळू वाहतुकीवर महसूल प्रशासनाची कारवाई, तहसीलदार सचिन लंगुटे. पंढरपूर दिनांक 11. अवैध वाळू उपसा व वाहतुकीविरोधात पंढरपूरच्या महसूल विभागाने धडक मोहीम हाती घेतली आहे. महसूल पथकाने भीमा नदीपात्रात अवैध वाळू उपसा व वाहतुकीसाठी वापरण्यात येणारा एक जेसीबी, एक टिपर तसेच अशोक लेलँड कंपनीचा टेम्पो जप्त करण्यात आले असल्याची माहिती तहसीलदार सचिन लंगोटे यांनी दिली. पंढरपूर तालुक्यातील अवैध वाळू उपसा रोखण्यासाठी, वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्यांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी प्रांत अधिकारी सचिन इथापे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार सचिन लंगुटे यांनी विविध पथकांची नेमणूक केली आहे. चंद्रभागा नदीपात्रात जुन्या दगडी पुलाजवळ अवैध वाळू उत्खनन करून वाहतूक करणारा अशोक लेलँड कंपनीचा टेम्पो तसेच मौजी गुरसाळे तालुका पंढरपूर येथील भीमा नदी पात्रालगत एक जेसीबी, एक टिपर अवैध गौण खनिज उत्खनन व वाहतूक करण्यात येत असल्याची माहिती महसूल प्रशासनास मिळाली. सदरच्या दोन्ही कारवाई महसूल पथकाने पहाटे 5 ते सकाळी 8 वाजण्याच्या दरम्यान केली. सदर कारवाईमधील वाहने शासकीय धान्य गोदाम येथे जमा करण्यात आली आहेत. या दोन्ही कारवाईमध्ये मंडळ अधिकारी विजय शिवशरण, बाळासाहेब कदम, राजेंद्र वाघमारे, ग्राम महसूल अधिकारी प्रमोद खंडागळे, महेश कुमार सावंत, गणेश पिसे, संजय खंडागळे, रविकिरण लोखंडे, PP Koygade, RB Khandare, Rahul Gutal व पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार हनुमंत शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल आवटे, सूर्यवंशी व पंढरपूर शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी सहभागी होते.